ह्या आंबेगाव तालुक्यामध्ये येणारा शिरूरचा भाग, मी देखील फार तरुण वयामध्ये आदरणीय पवार साहेबांनी मला, दिलीप वळसे पाटलांना, जयंत पाटलांना, आर आर पाटलांना, सुनील तटकरेंना असं अनेकांना संधी दिली. प्रत्येकाला कुणी ना कुणी संधी देत असतात. मित्रांनो, भावनिक होऊ नका. इथं देखील मला आता शिवाजीराव सांगत होते की मी माग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना या ताईंना जिल्हा परिषदेच्या करता संधी दिली. कुणी ना कुणी संधी देत असतं. आदरणीय पवार साहेबांना पण त्या काळात चव्हाण साहेबांनी संधी दिली ना, संधी दिली म्हणूनच साहेब पुढे त्यांचं कर्तृत्व, नेतृत्व, वक्तृत्व दाखवू शकले, प्रशासनावर पकड दाखवू शकले. चव्हाण साहेबांनी सदुसष्टला संधी दिली, परंतु इतिहास असा सांगतो अठ्याहत्तरला साहेबांनी चव्हाण साहेबांना सोडलं. मग जे मला विचारतात किंवा माझा विचार करतात, याला ह्या वयात दादांनी सोडायला नको होतं राव साहेबाला. अरे पण साहेबांनी पण सदुसष्ट अकरा वर्षातच चव्हाण साहेबांना सोडलं. चव्हाण साहेब म्हणत होते, अरे असं करू नका, करू नका, फोन घेतला नाही. लोक माझ्या सांगते पुस्तकात आहे, मी तरी तीस पस्तीस वर्ष साथ दिली. मी म्हणलं साहेब आता बघू द्या, आता बघू द्या, आता बघू द्या. पण साहेब म्हणायचे नाही, मी सांगतो तसंच. कधीतरी आम्हालाही वाटतं ना बघावं म्हणून. मला का साठीच्या वर गेलो आता मी, कधी बघायचं कधी, मला काय कळलं ना तुमचं. आणि मी करतोय ना व्यवस्थित काम, मी काही चुका करत नाही. चुका केल्या तर माझा कान धरा, मला जा विचारा. जर आम्हाला कामं करून घेता येत नसतील, सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याची भूमिका आमच्यासारख्याची नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता. आता काही जण आला का दिलीप वळसे पाटलांनी साहेबाला सोडायला नको होतं. अरे आम्ही कुठं सोडलं, आम्ही साहेबांना समजावून सांगत होतो, साहेब तुम्ही नेहमी, आम्ही यशवंतराव चव्हाण साहेबांची पुस्तकं वाचली, चव्हाण साहेबांचा इथं फोटो आहे. चव्हाण साहेब सांगायचे, सत्ता असल्याशिवाय तुम्ही बहुजन समाजाला, मागासवर्गीयाला, आदिवासीला, अल्पसंख्याकाला मदतच करू शकत नाही. आज जुलैमध्ये आम्ही सरकारमध्ये गेलो, आज जवळपास सहाशे कोटी रुपयाची कामं दिलीपरावांच्या मतदारसंघात दिली ना. कशामुळे झाली? ह्याच्यातलं एक रुपया मिळाला नसता सरकारमध्ये नसतो तर. तिथं आम्हाला सांगण्यात आलं की मागं एक चक्रीवादळ झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये हिरडा उत्पादकांचं भर मोठं नुकसान झालं, त्याला भरपाई द्या. जर आम्ही सरकारमध्ये नसतो तर पंधरा दिवसात भरपाई मिळाली असती. पंधरा पण नाही, आठ दिवसातच दिली. पंधरा कुठे दिले का नाही? आपलं पाणी आहे उशाशी आणि काही जण पाणी घेऊन चाललेले, त्याचाही विचार करत नाही. त्याच्याकरता कोण भांडतं, अरे पाणी न्या ना, परंतु जेवढं पाणी आम्हाला जुन्नर आणि आंबेगावला लागतं तेवढं ठेवा, वर बोगदा काढा आणि ओव्हरफ्लोचं पाणी घेऊन जावा. परंतु तुम्ही खालनं बोगदा काढला की आम्ही काय उन्हाळ्यामध्ये ठोठो चुना लावून बोंबलत बसावं काय, काय करावं काय, याचा विचार काहीतरी करता की नाही?
अरे बाबांनो, तुमच्या अंगात किती पाणी असेल, तर धरणात पाणी नसेल तर काय करू शकत नाही शेतकरी. मी पण शेतकऱ्याच्या पोटचा आहे, मी पण त्या ठिकाणी शेतीवाडी करतोय. कालच मतदान केलं, आईला घरी सोडलं. आई म्हणली दादा रानात बरेच दिवस गेला नाही. म्हणलं आई चाललो रानात, राऊंड मारला आणि नंतर बाकीच्या कामाला लागलो. पुण्याच्या सभेत सांगितलं, मोदी साहेब कांद्याची निर्यात चालू केली पाहिजे. ते म्हणले ठीक आहे आपण चालू करू. केली चालू, भाव वधारायला लागले. माझा दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आला. आम्ही बसलो, विष्णू असेल, भगवानराव पासलकर असेल, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं दादा भाव फार सत्तावीस अठ्ठावीस ला आले, परवडना. म्हटलं पाच रुपये लिटरला वाढून देऊ डीबीटी मध्ये. काही लोकांना कदाचित पैसे मिळाले नसतील. त्याचं कारण असं आहे की काही कागदपत्राच्या बद्दल ऑनलाईन करताना त्रास होतोय. आता आचारसंहिता असल्यामुळं मला आदेश देता येत नाही. आचारसंहिता संपल्यानंतर एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजित पवार, राधाकृष्ण विखे पाटील आम्ही एकत्र बसू आणि काय तिथं अडचण आहे, काय तिथं त्रुटी राहिली आहे, काय केलं तर माझ्या शेतकऱ्यांना ते पैसे जातील. एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी आले, परंतु पुढचे काही राहिले, राहिलेले आम्हीच देणार, दुसरं कुणी येणार नाही. ही समोरचे गप्पा आणायला येतात ना, अरे मीच त्यांना तिकीट दिलं होतं, मी शोधून आणलं होतं, चला या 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 म्हणलं माझ्याकडे. माझ्या घरी दुपारी जेवायला घातलं, सतत उद्धव ठाकरेंचे फोन येत होते. म्हणलं उद्धव ठाकरेंचा फोन घेऊ नका, दे फोन, आणि माझ्या खिशात दिला टाकून. दादा मी मालिका करतो, छत्रपती संभाजी राजांची मालिका करतो. म्हणलं त्याच्यामुळेच आहे म्हणे मी तुला शिक्के मार बटणं दाबली. म्हणलं कारण लोक तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजेंच्या भूमिकेत बघतायत. असं झालं, त्याचा फायदा झाला खरंय. पण नंतर मला म्हणायला लागले दादा आपल्याला राजीनामा द्यायचा, हे आपल्याला जमत नाही. म्हणलं काय झालं? म्हणले राव आम्ही एक चित्रपट काढला महाराजांच्यावर, ते महाराज बघा पेटाऱ्यातनं पळाले फळांच्या का वेशभूषा बदलून पळाले. त्यांनी जो चित्रपट काढला त्याच्यात दाखवलं महाराज वेशभूषा बदलून गेले. आपल्या तर काही डोक्यात कधी शिरलं नाही. आम्हाला लहानपणापासून आमच्या शिक्षकांनी शिकवलं, आग्र्यातनं महाराजांची सुटका झाली त्यावेळेस महाराज पेटाऱ्यातनं फळं पाठवत होते, एका पेटाऱ्यात ते स्वतः बसले आणि त्यांनी पलायन केलं आणि त्यांना बरोबर त्यांनी गनिमी कावा केला असं आपल्या ऐकण्यात येईल. पण त्यांनी तिथं मी म्हणलं ह्या चित्रपटात हे असं कसं काय दाखवलं? नाही म्हणले हे असंच आहे. आणि पडला ना चित्रपट. आणि म्हणले राव दादा चित्रपटाचे पैसेही नाही निघाले, काय करू आता? म्हणलं आपण काय करणार आहे, जर जास्तीचे पैसे मिळाले असते तर तुम्ही दिले असते का म्हणलं मला. त्याच्यावर तोटा झाला तर आपलाच, फायदा झाला तर आपलाच. आता इथं आता कलाकार कारण अनेक चित्रपटामध्ये ज्यांचं काम चालू काम करतात ते अभिनेता रवीजी काळे. रवीजी काळे एखादा चित्रपट गाजला तर तुम्हाला जेवढे पैसे दिले त्याच्यापेक्षा वाढवून देत नाही प्रोड्युसर, दिग्दर्शक. तो म्हणतो आपले, पण तोटा झाला तरी ते असं तुम्हाला म्हणत नाही, तोटा झाला जरा घेतलेले पैसे मला माघारी दे, असं नसतं, व्यवहार आहे. मित्रांनो, मी त्यांना इतकं समजून सांगितलं, डॉक्टर कोल्हे साहेब असं करू नका, लोक आपल्याला मारतील, लोक म्हणतील यांना आधी कळलं नाही का, काही करून पाच वर्ष कडेला काढा. आणि मग ती कडेला काढली, त्याच्यामुळे ते आदिवासी भागात आलेच नाही. तिथं मग मालिकेचं कोण, मालिकेमध्ये जे रात्री शूटिंग चालतं ते शूटिंग कोण करणार? तुमच्याकडे पाणी बघायचं, तुमचे प्रश्न सोडवायचे, तुमचा अडचणीचं काही काम कामं करायची का आमचं शूटिंग करायचं? आमचं पहिलं ध्येय शूटिंग करणे, आमचं दुसरं ध्येय आहे चित्रपटामध्ये काम करणे, नंतरचं ध्येय आहे वेळ पडली तर पैशाकरता नथुराम गोडसेंची भूमिका करणे. सगळं आम्ही करतोय. एकदम विरोधाभास, एकदम छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे, आणि तिथून एकदम ज्यांनी महात्मा गांधींचा खून केला त्या गोडसेची भूमिका. काय करायचं? अरे पैशाकरता तुम्ही कुठलीही भूमिका करणार. काही काही अभिनेते ज्याच्यातनं लोक व्यसनाधीन होतील अशा प्रकारच्या जाहिराती करत नाहीत, ते म्हणतात नको असले पैसे, ते पैसे काही कडेला जाऊ शकत नाही. ह्या गोष्टीचा विचार करा. मला तर म्हणले होते आता मी काही राजकारणात येणार नाही. आणि मी ज्यावेळेस भूमिका घेतली, मी साहेबांना आधी सांगितलं होतं, मी एकटा नव्हतो, भुजबळ साहेब होते, दिलीप वळसे पाटील, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, सगळे ऐंशी टक्के लोक होते. हे जयंत पाटील वगैरे सगळे माझ्यावरच होते. लास्टला ते म्हणले नाही यार दादा आता येत नाही. म्हणले येत नाही तर बस तिथंच. आणि म्हणलं आम्ही मग तो निर्णय घेतला. त्याच्या आधी साहेबांनी मला सांगितलं, अजित आता मी राजीनामा देतो. म्हणलं का? नाही म्हणले आता माझं वय झालं, मी राजीनामा देतो, तुम्ही सगळ्यांनी हा पक्ष चालवा. म्हणलं ठीक आहे. आणि त्यांनी जाहीर केलं. पुन्हा दोन दिवसांनी म्हणले अजित नको, लोक म्हणतात की तुम्हीच थांबा. अहो म्हणलं लोक म्हणणारच, लोकांना काय जाते म्हणायला. आता साहेब आजारी आहेत, परंतु जे उमेदवार आहेत, नाही साहेब हेलिकॉप्टर पाठवून देतो, याच आम्हाला सभेला. त्यांना काही घेणं देणं नसतं. लोक स्वार्थी असतात. जोपर्यंत आमचे हातपाय धड व्यवस्थित आहे तोपर्यंत लोक आमच्या मागे येतात. मी आर आरचं उदाहरण बघितलं. आर आरला एकदा बघा सव्वीस अकराचा हल्ला झाला आणि त्याच्यात आज आर आरने मला न सांगता त्याला राजीनामा दिला आणि गेला निघून. मी फोन केला, अरे कुठे गेला? म्हणलं अंजनीला आलो. म्हणलं का? म्हणले अमक्या अमक्याने राजीनामा द्यायला सांगितलं. अरे म्हणलं मला सांगायचं ना, जरा ताण असतो, ताजा ताजा असल्यावर जरा शांत झाल्यावर आपोआप सगळं गार होतं. म्हणलं हे केलं असतं आपण बरोबर. नंतर मला भेटायला आला, म्हणला दादा पाच सहा दिवस लोक आले नाही दादा. अरे अरे आबा, तुमच्याशिवाय ह्या राज्याला आहे कोण? तुम्हीच उद्याचे नेते.
आणि दहा पंधरा दिवस झाल्यावर कुत्रही ना म्हणले तिथं, एकटाच बसायचा. मग मी त्याला हेलिकॉप्टर पाठवलं, सहा महिन्यांनी आणलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष केला आणि पुन्हा त्यांनी कामाला सुरुवात केली. हे माहिती का? असं आहे. आता आंबेगावकरांनो, सातगाव पठाराच्या लोकांनो, माझ्या आदिवासी समाज बांधवांनो, आया बहिणींनो, आज आपले दिलीप वळसे पाटील साहेब आजारी आहेत, त्यांना तिथं राहत नाही. मला म्हणतात दादा मी व्हीलचेअर घेऊन जातो, तिथं लोकांना भाषण देतो. म्हटलं अजिबात नाही, आम्ही लोक आहोत, तुम्ही जो प्रचार करणार आहे तोच प्रचार आम्ही करणार आहे घड्याळाचा, आम्ही दुसरा प्रचार करणार नाही, काळजी करू नका, असं मी त्यांना सांगितलं. आणि म्हणलं आता दवाखान्यात जोपर्यंत धडधाकट होत नाही तोपर्यंत सोडायचं नाही. देवेंद्रजींना सांगितलं, विष्णूला सांगितलं, बाळासाहेब भेंडेंना सांगितलं, सगळ्यांना सांगितलं आता तुम्ही काम करायचं आहे. मागं दोन हजार चारला असा प्रसंग माझ्यावर आला होता, राष्ट्रवादी काँग्रेसवर आला होता. पवार साहेबांनी सांगितलं अजित आपल्याला गंभीर आजार झालेला आहे, ऑपरेशन केल्याशिवाय गत्यंतर नाही. साहेबांना सांगितलं फॉर्म भरा आणि ऑपरेशनला बिचकांडीला जावा, सगळी जबाबदारी आपण सांभाळतो. आजपर्यंत बारामती भागामध्ये फक्त फॉर्म भरायचा आणि शेवटच्या सभेला यायचं, बाकी सगळा हा पट्ट्या बघायचा. लाखांच्या मताने निवडून आणायचो. मी एकटा नव्हतो, तुमच्यासारखे तिथं कार्यकर्ते होते, पण म्हणायला काय जाते ह्या पट्ट्या करायच्या. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु मी आपल्याला सांगतो, आज देखील आपला नेता ज्यांनी आपल्या आंबेगाव शिरूरचा चेहरा मोहरा बदलला, आज पण मला सारखं दादा देवेंद्र फडणवीसजी आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये जे कलमोडी धरण सातगाव पठारे येथील वेळ नदीवरील नऊ कोल्हापूर पद्धतीचे बंधारे, नंतर उपसा सिंचन योजना या प्रकल्पाचे तीन घटक, माझ्या आंबेगाव तालुक्यातील नऊ कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याची कामं नऊला पूर्ण झाली, कलमोडीचं काम दहाला पूर्ण झालंय, साधारण दोन टी एम सीचं धरण आहे. माझ्या राजगुरुनगर तालुक्यातलं पहिल्या टप्प्यामध्ये उपसा सिंचन योजनेमध्ये सोम बत्तीस आणि आठ चाळीस चार साडे चार हजार एकर आणि तिसऱ्या टप्प्यानंतर आंबेगाव तालुक्यातलं साधारण तीन हजार तीन दोन सहा साडेसात आठ हजार एकर एवढं सिंचन क्षेत्र मूळ प्रकल्प अहवालाप्रमाणे आहे आणि दोनशे कोटी रुपयांचं सु सुप्रमा आता आपण त्याच्यामध्ये दिलेली आहे. आतापर्यंत अठ्ठावन्न कोटी रुपये खर्च केला आहे, परंतु दिलीप वळसे पाटलांना जसं त्यांच्या गावामध्ये पाणी द्यावंसं वाटतं, तसं खेडचे आमदार दिलीपराव मोहिते पाटील त्यांनाही वाटतं. त्यांनी बावीस जुलैला एक निवेदन दिलंय आणि त्याच्यातून आदिवासी विभागाकडनं आपण पंधरा कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलाय. आदिवासी त्यांच्या भागातल्या देखील गावांना पाणी उपलब्ध करून देण्याच्यासाठी धरण ते चासकमान धरण या दरम्यान नदीवर दोन कलमोडी धरण ते चासकमान दोन बंधारे आणि दोन उपसा सिंचन योजना आश्वासित केलं होतं, ज्याच्यात कारवाई झाली नाही तेही करा. आपल्याला त्याच्यातनं दोघांचा मिळून मार्ग काढायचा आहे. समोरच्या बटनाचा विचारही करण्याचं कारण नाही, कारण त्यांनी पाच वर्षामध्ये काय केलं? आपली पुणा आणि नाशिक रेल्वे पण केली नाही. आपली वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता नॅशनल हायवेच्या निमित्तानं जी कामं करायला पाहिजे होती ती केली नाही. मी आता टीका केली की मला लोकांना दाखवतात, एवढी पत्र दादांना दिली पण दादांनी मला पैसे दिले नाही. अरे कधी पत्र दिली? तिथं मालिकेचं शूटिंग करायचं आणि कुठं पत्र दिली? आता आत्ताच्या तारखा टाकतो, त्याच्या तारखा टाकतो आणि आता सांगतो पत्र दिली. काही कुठं बोलता? मी शिवाजीराव आढळरावांना पैसे दिले, ते महायुतीमध्ये होते म्हणून. मग हे राष्ट्रवादीमध्ये असताना पैसे दिले नसते. शरद बुटे पाटील एकेकाळी माझाच कार्यकर्ता, का मला सोडून गेला कुणाला माहिती, परंतु आता तिकडे, परंतु आला तरी त्याचं काम करतो. कुठे करतो की नाही? मी भेदभाव करत नाही, कारण मला माहिती आहे पुढं कधीतरी माझ्याकडे येणारच आहे. हा, आपण काही कुणाचं वाईट केलं नाही आणि कुणाचा बांध पण रेटला नाही. त्यामुळं माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, एक परिवार म्हणून आपण काम करतोय. मला केंद्रातनं मोठ्या प्रमाणावर निधी आणायचा आहे, तो निधी मोदी साहेब आणि अमित शहा देऊ शकतात. आपण मागच्या वेळेस बारामती लोकसभा आणि शिरूर लोकसभा ह्या दोन्ही मतदारसंघातनं आम्ही सांगितलेले उमेदवार निवडून तुम्ही दिले. मी त्यांना म्हणायचो निधी आणा, ते म्हणायचे दादा आपल्याला निधी मिळत नाही. का मिळत नाही? तर आम्ही त्यांच्यावर रोज टीका करण्याची भाषणं करतो. म्हणलं तुम्ही कशाला टीका करताय, आपल्याला निधी पाहिजे तर जरा थोडंसं काही वेळेस दोन पावलं पुढं मागं सरकायचं. मी देखील विरोधी पक्षात असताना पुढं दोन पावलं सरकायचो, कधी दोन पावलं मागं सरकायचो. कारण आपलं जनतेचं काम आहे, आपण काय आपलं वैयक्तिक आपल्याकरता मागतोय, जनतेकरता मागतोय, वाईट काय त्याच्यात? आणि ह्या त्याच्यातून तुमचा आरोग्य चांगलं ठेवा. राहिलेले दोन तीन दिवस चार दिवस अफवांच्यावर विश्वास ठेवू नका. काही जण भावनिक करतील. मी माझ्याही बारामतीकरांना शेवटपर्यंत सांगत होतो, तिथंही शेवटच्या सभेत आमचे पुतणे रडलेच. म्हणलं का रे तुला आत्ताच रड-, रडायचं आठवलं, इतके दिवस नाही रडणं आठवलं? हे असलंच रडून प्रश्न तुमचे सुटणार नाही, कलमोडीची कामं रडून होणार नाही. राजकारण करताना रडून राजकारण करायचं नाही, आरेला कार्य करूनच राजकारण करायचं असतं. काही दिलीपरावांनी पण मोठे ज्यांना संधी दिली कारखान्याच्या मार्केट कमिटीला, ती पण तिकडे निघून गेला.
त्याला आता वाटायला लागलं उद्याचे ते आमदारच. आणि आता आमच्या समोरच्या पार्टीचे जे येणार नाही त्याला म्हणतात ये ये, आणि त्याला म्हणतात तुला आमदारकी, तुला आमदारकी. मी इंदापूर तालुक्यात तिघांना सांगितलं त्यांनी आमदारकी. मी तिघांना वेगवेगळे घेतलं आणि स्पीकरवर फोन लावला. म्हणलं काय रे तुला काय सांगितलं? म्हणले आपल्याला आमदारकीचा शब्द दिलाय. त्या दुसऱ्याला म्हणलं ऐक ऐक साले ऐक. नंतर त्याला तिसऱ्याला घेतला. म्हणलं काय रे काय झालं? साहेब दादा मला आमदारकी देणारच आहे. ते म्हणले तुझीच आमदारकी. झालं, तिघं तर उतारे पडलेच तिथं. म्हणलं ही बघ असलंय. परंतु चौथ्यांदा आता आपल्यालाच निवडून आणायचंय. चौकार मारायला निघाले शिवाजीराव. त्याकरता तुमचं पवित्र मत, माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही कामाच्या बद्दल काय काळजी करू नका. खूप चांगल्या. अरे काय अरे एक मिनिट एक मिनिट, बो बोळा घातला होता का कान कानात काय? अहो साहेब मी याच्याबद्दल बोललो, साहेब बोललो मी, आपण ऐकलं नाही माझं. तुम्हाला कोणीतरी सांगितलेलंच असते जाऊन असं असं तिथं बोल. त्याला काय राव कसा बेबीच्या देठापासून बोंबलतोय तरी त्यांना कळना. आम्ही काम करायला आलोय साहेब, गप्पा मारायला नाही आलो. आणि जर नाही झालं तर विधानसभेला विचारा ना, का रे अजित पवार घोडेगावला येऊन लय आवाज चढवत होता, कुठे गेलं काम? काम वाजून करीन वाजून. फक्त कामाची सुरुवात तर नक्कीच झालेली असेल. हे आपला शब्द आहे, आपण शब्दाचा पक्का आहे. म्हणूनच एकोणीसला देवेंद्राच्या बरोबर सर सरकार केलं होतं, कारण माझ्याच चुलत्याने सांगितलं होतं त्यांच्याबरोबर सरकार करायला, आणि मलाच मिटिंगला घेऊन जात होते. आणि नंतर तेच बदललं. आलं म्हणलं आपण कसं काय बदलायचं, सहा मिटिंग झालं राव साहेब, असं कसं? नाही नाही म्हणलं आता ह्याला सोडायचं, आता शिवसेना. म्हणलं ही कसं काय चालेल? मी म्हणलं आपण नाही हो, आपण त्यांना शब्द दिलाय, मी तिथला शब्द पाळणार, नंतर काय व्हायचं ते होईल, आपण शब्द पाळला. त्या पद्धतीनं मित्रांनो मी कुणाला दुखवत नाही. आता काल मी माझ्या आईला मताला घेऊन गेलो, काय नुसत्या टीव्हीला बातम्या, दादांनी आईला मताला घेऊन. अरे साल्यानो, माझी आई मीच नेणार का तुम्ही नेणार आहे? जिनं मला जिच्या पोटी मी जन्माला आलो ती माझी आई आहे. ती मला म्हणली अजित तू मताला जा, नेहमीच मी नेतो, यावेळेस पण मी नेलं. ती म्हणली मी तुझ्याबरोबर मताला येणार, आली मताला. तरी दादांनी ह्याच्यात राजकारण आणलं. अरे कसं राजकारण आणलं?
तुझ्या घरात आई वडील असल्यानंतर तू म्हातारा घेऊन जात नाही का? हाताला धरून नेत नाही का? हे सगळे नौटंकी हो, यांचा काही विचार करू नका, यांना काही घेणे देणं नाहीये. दिलीप वळसे पाटील, शिवाजीराव आढळराव, आमची महायुती, आम्ही आम्ही सगळेजण तुमचे प्रश्न सोडवण्याच्या करता खूप काही प्रश्न त्या ठिकाणी आहेत. विशेषतः भीमाशंकर अभयारण्याचा प्रश्न केंद्राच्या माध्यमातून सोडवावा लागेल. आम्ही शिफारस करू, केंद्रामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील तिथं फॉरेस्ट मिनिस्टरला भेटतील. त्यांचं जरा कमी पडलं तर आम्ही पण तिथं रेटा लावू आणि त्या पद्धतीनं करून घेऊ. धरणाच्या आतील बाहेरील प्रश्न सोडवले जावेत. ह्याच्यामध्ये मदत पुनर्वसन खातं आणि भाईदास पाटील आपल्याच राष्ट्रवादीकडे, त्यांना बोलू आणि आपले काही धरणाच्या आतले बाहेरचे प्रश्न असतील तर ते पण आपण त्या ठिकाणी सोडू. त्याला निधी लागणार असेल तर निधीच्याही बद्दल आपण मुख्यमंत्र्यांशी बोलू. आपला हजरत अलीचा दर्गा, आपलं मागं हरिश्चंद्र महादेव देवस्थान, त्याही संदर्भामध्ये लोकांची श्रद्धा आहे, लोकांच्या भावना आहेत. जिथं लोकांची श्रद्धा असते, जिथं लोकांच्या भावना असतात तिथं आपण हायगाई करत नाही. फक्त तुम्ही कुठेही जातीपातीचा नात्यागोत्याचा विचार करू नका. इथं सर्व धर्म समभाव. आपल्या हिंदवी स्वराज्याची स्थापना महाराजांनी केली. जरा बाजूला हो, महाराज दिसना मला. महाराजांनी केली. त्याच्यामध्ये महाराजांनी अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना एकत्र घेऊन त्या ठिकाणी हिंदवीची स्वराज्याची स्थापना केली. नरेंद्र मोदी साहेबांनी संविधान दिन सुरू केला. तुम्ही तर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान घेतलं, घटना घेतली आणि नंतर निवडणुकीला उभे राहिल्यावर काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबांना पराभूत केलं, बिनविरोध निवडून नाही दिलं. काय केलं असतं यांचं बिनविरोध दिलं असतं तर? एवढा हुशार माणूस, कर्तबगार माणूस होते ना ते. निव्वळ वापरून घ्यायचं नंतर सोडायचं, अशा प्रकारची या समोरच्यांची नीती आहे. तर आजही आम्ही चांगलं काम करतोय. कुठं चुकलं तर सांगा, अजित पवार इथं चुकलं. जो काम करतो तो चुकतो, जे काम करत नाही तो बिनचूक असतो, कारण ते काम करत नाही, ते नुसतं शूटिंगला जातो मुंबईला. ही गोष्ट लक्षात ठेवा, वाईट वाटून घेऊ नका. खरं आहे ते सांगतो. पाच वर्ष वाया गेली, तो बॅकलॉग भरून काढायचा आहे आणि तो बॅकलॉग भरून काढायला केंद्राची आणि राज्याची मदत लागणार आहे. राज्यात आम्ही आहोतच, परंतु केंद्रात पण मोदी साहेब तिथे येणार आहेत असा जनतेचा देशातल्या कौल आहे. त्याच्यात माझ्या शिरूर आंबेगाव विधानसभा मतदारसंघाच्या मतदारांनी किंवा आंबेगाव शिरूर मतदारसंघाच्या मतदारांनी पण कुठं मागं राहू नका अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. अजिबात नाहीतर आता राष्ट्रवादीचा करतो म्हणून भाजपने मागं हटायचं, हे भाजपचा करतो म्हणून राष्ट्रवादीने मागं हटायचं आहे, आता कोण बघणार आहे, असं करू नका. दिलीपराव तिथं बसून त्यांची माणसं त्यांनी पेरली, रोज विचारतायत कोण कोण काय करतंय, कोण नुसतंच वरवर करतंय, कोण आतनं करतंय, कोण बाहेरनं करतंय.
हे सगळं त्यांना माहिती आहे. आपण देखील ज्यावेळेस आपल्या घरातली एखादी व्यक्ती आजारी असते, दवाखान्यात ऍडमिट असते, त्यावेळेस तुमची आमची जबाबदारी जास्त असते. त्या जबाबदारीचं भान ठेवा आणि शिवाजीराव आढळराव पाटलांना घड्याळाच्या समोरचं बटन दाबून प्रचंड मताधिक्याने महायुतीचे उमेदवार म्हणून लोकसभेमध्ये पाठवा. जे काही आपली कामं केंद्राचा कोट्यवधी रुपयाचा निधी आणण्याच्या करता ते मी, एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, आम्ही सगळे, दिलीप वळसे पाटील, आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये यशस्वी होऊ हा विश्वास मी तुम्हाला या निमित्तानं देतो. भर दुपारच्या वेळेस आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. आया बहिणींनो, तुम्ही पण उपस्थित राहिला, तुम्हाला पण चांगलं केलंय. पुढच्या निवडणुकीत एकोणतीसला एकशे एक्क्याऐंशी जागा पाचशे त्रेचाळीस सोडून महिलांना आहेत, तुमचाही चान्स लागेल कदाचित. आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार सोडून शहाण्णव जागा महिलांना आहेत, बिल पास झालंय. पुढच्या वेळेस आहेत तुम्ही आता आमच्या विधानसभेमध्ये, आम्हाला सांभाळून घ्या फक्त, तिथं निवडून आलो तर एवढी फक्त विनंती करतो आया बहिणींना, मुलींना. अधिक न बोलता पुन्हा एकदा घड्याळाच्या समोरचं बटन दाबून आपल्याला मागचा जो पराभवाचा आपलं अपयश आहे ते अपयश आपल्याला धुवून काढायचं आहे आणि ते धुवून काढण्याच्या करता तुमचे आशीर्वाद, तुमचा भरभक्कम पाठिंबा, तुमचं सहकार्य हे सर्वांचं आम्हा लोकांना हवंय, ते आपण द्यावं. आम्ही तुम्हाला जे शब्द दिलेले आहेत ते शब्द आम्ही पाळू हा विश्वास देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.